राजकारण करीत असताना विरोधक असो की स्वपक्षीय कार्यकर्ते नेते असो कधीही दुजाभाव केला नाही. आयुष्यात पैश्यापेक्षा माणसे कमावणे महत्वाचे आहे हे सूत्र मी पाळत गेलो. लोकांच्या कामासाठी व त्यांचे हितसंबंध जपण्यासाठी आपण राजकारणात कार्य करीत राहिलो. पदाचा वापर कधीही गैर केला नाही. लोकांची कामे करीत कधी कधी एकसष्टमध्ये आलो हे कळले नाही. लोकांचे प्रेम आणि सहकार्याने आज मी इथेपर्यंत पोहोचलो आहे. असेच प्रेम सहकार्य लोकांचे राहावे अशी भावना सत्कारमूर्ती वसंतनाना देशमुख यांनी आज रोजी व्यक्त केली.
वाढदिवस इथे केलता. जेवढे मंडळी होती त्यातली बऱ्यापैकी या वयात सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आज आपण या ठिकाणी मिळवलेले आहे. पैसा मिळवलेला किती टिकल आणि तो किती दिवस राहील हे कोण सांगू शकत नाही, परंतु आयुष्यात मिळवलेली जी माणसं आहेत ती माणसं मात्र शेवटपर्यंत आपल्याला साथ देतात. म्हणून आज आपण सर्वजण उपस्थित झाल्यामुळं मला अतिशय या ठिकाणी आनंद झालेला आहे. कारण त्यावेळचा सत्कार पस्तीसावा पण दादानीच केला होता, नंतर पन्नासावा पण दादानीच केला होता आणि आज या वयात सुद्धा दादा माझ्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल विशेष दादांचं अभिनंदन करतो. निकम साहेबांनी सुद्धा या ठिकाणी वेळात वेळ काढून, खरं तर ते फार व्यस्त असते, परंतु साहेब यायला लागते म्हणल्यावरती आले, आपण सर्व मंडळी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचा आभार मानतो. एकसष्टी भेज ना, पण एकसष्ट तर एकसष्ट, पण एकसष्ट मध्ये सुद्धा जर आपण दादांकडे बघितलं, आमच्या मोठ्या मालकांकडे जर बघितलं, ह्या वयात ही माणसं एवढी कार्यरत राहू शकते, तर आपण एकसष्ट वय आपलं सुरुवात राजकारणाची सुरुवात मानायला काही हरकत नाही. आणि त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करत राहायचं. आणि आयुष्यामध्ये फक्त माणसं जपण्याचं मी काम केलं, राजकारणात असो वैयक्तिक असो, मला कुणीही शत्रू नाही. ज्या ज्या लोकांबरोबर काम केलं नाही पटलं तर त्याचा आपण वाद कधीच केला नाही, त्याला बाजू त्याच्या बाजू देऊन त्या ठिकाणी आपलं आपलं कार्य आपण चालू करून ठेवलं. जो माणूस येईल तो तो कुणाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोण आहे हे कधीही बघितलं नाही. जर आपल्याकडून होत असेल तर त्याचं काम करून देणं आणि तेच आपल्या सर्वांच्या हिताचं आहे. कारण कधी आड अडलेल्या माणसात जर काम केलं तर तो माणूस कधीही विसरत नाही. ह्याचे मी बरेच अनुभव या ठिकाणी घेतलेले आहेत. ज्या ज्या माणसांच्या आपण वेळेला उपयोगी पडलो ती माणसं शेवटपर्यंत आपल्याबरोबर राहिली. आणि या सर्व प्रवासामध्ये अनेक मित्र आमचे सोडून गेले, नातेवाईक सोडून गेले आणि आज त्यांची सुद्धा सगळ्यांची आठवण होते. खरं तर हे सर्व आपण साठ वर्ष झाल्यानंतर मागे जर वळून बघितलं तर अनेक चांगल्या वाईट गोष्टीचा या ठिकाणी अनुभव आपल्याला येत असतो. आणि इथून खरं तर हे रिटायरमेंटचं आयुष्य आहे, इथून पुढं जे आयुष्य आपल्याला राहील ते आपण ते सर्व आपल्या सर्व जनतेसाठी मी या ठिकाणी समर्पित आधी केलं नाही, नंतरही करणार आहे. आपण सर्वजण माझी या ठिकाणी ताकद आहे. आपण पूर्वी पूर्वीपासून जर बघितलं तर राजन मालक म्हणले ती खरं आहे की आठ अठ्ठ्याऐंशी पर्यंत वडील सर्व बघत होते, अठ्ठ्याऐंशी नंतर भाऊ बघत होते आणि नंतर आता मुलं बघते. म्हणजे माझं आयुष्य असं निवांतच गेलं, कधी मला काय कुठं बघायची किंवा घराकडे जायची कधी बघायची पाळी जाईल नाही. आणि स ह्या कुटुंबियाने जे ताकद दिली त्याच्यामुळं मी पुढं हे काम करू शकलो. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला. आता बोलण्यासारखं बरंच आहे, पण आता बापू बोलणार आहेत, साहेब बोलणार आहेत, त्यामुळं मी मी आता जास्त न बोलता आपण आप आशीर्वाद देण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो.